ओझे दिसते कारण ते लादलेले असते. जबाबदारी दिसत नाही कारण ती स्वीकारलेली असते. ज्ञानानंतर जर अहंकार जन्म घेत असेल तर ते ज्ञान विष आहे. परंतु ज्ञानानंतर जर नम्रता जन्म घेत असेल तर ते ज्ञान अमृत आहे. मैत्री केली तर जात पाहू नका आणि मदत केली तर ती बोलून दाखवू नका, कारण पेप्सीचा झाकण निघाला आणि मित्राचा हृदय एकदा तुटला की विषय संपला. कधी कधी मोठ्यांनी छोटेपणा आणि छोट्यांनी मोठेपणा दाखवला तर नात्यामधला आदर टिकून राहतो. गर्दीत आपली माणसे ओळखायला शिकलात तर संकटाच्या वेळी आपली माणसे गर्दी करायला विसरत नाही. एकमेकांसारखे असणे गरजेचे नाही, एकमेकांसाठी असणे गरजेचे आहे. मनासारखी व्यक्ती शोधण्यापेक्षा मन समजून घेणारी व्यक्ती शोधा, आयुष्य मनासारखे होईल. भाकरीच्या तर नादच खुळा. गरीबाला हे मिळवण्यासाठी पळवते आणि श्रीमंतांना हे पचवण्यासाठी पळवते. कडू औषध आपण लगेच गिळून टाकतो, पण गोड चॉकलेट हळूहळू खातो. असेच आयुष्यातले वाईट क्षण लगेच विसरा आणि चांगल्या क्षणांचा आनंद मनापासून घ्या. जीवनात आपला सल्लागार कोण आहे हे फार महत्वाचे आहे. पराक्रमी तर दुर्योधन पण होता, मात्र विजय अर्जुनाचाच झाला, कारण दुर्योधन शकुनीचा सल्ला घेत होता आणि अर्जुन श्रीकृष्णाचा. शब्द दिल्याने आशा निर्माण होतात आणि दिलेला शब्द पाळल्याने विश्वास निर्माण होतो. नाती, प्रेम, मैत्री तर सगळीकडेच असतात, पण परिपूर्ण तिथेच होतात जिथे त्यांना आदर आणि आपुलकी मिळते. वेळेची किंमत वर्तमानपत्राला विचारा, जो सकाळी 4 रुपयाला असतो तोच रात्री रद्दीत 4 रुपये किलोने असतो. म्हणून जीवनात वेळेला महत्व द्या, क्योंकि जिंदगी मौके कम और धोखे ज्यादा देती है. आईचे प्रेम, वडिलांचे आशीर्वाद, बहिणीची माया, भावाचा पाठिंबा आणि मित्रांची साथ ज्यांनी कमवले त्यांच्या इतके श्रीमंत या पृथ्वीवर कोणी नाही.